नमस्कार. नंबर एक, कांदा परतण्यावर भाजीची चव अवलंबून असते. कांदा चांगला परतल्यास भाजीला छान खमंगपणा येतो, तर कांदा कच्चा राहिल्यास भाजी शिजल्यानंतर कांद्याचाच वास येतो. नंबर दोन, फ्लॉवरमध्ये बऱ्याच वेळा छोटी छोटी कीड असते. अशावेळी फ्लॉवर मिठाच्या पाण्यात भिजत ठेवावा, म्हणजे आत असलेली कीड बाहेर निघून पाण्यावर तरंगू लागते. नंबर तीन, चाकू किंवा इतर धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी आणि उंचावर ठेवाव्यात, म्हणजे त्या वेळेवर सापडतात. शिवाय घरात लहान मुले असतील तर ते त्यांनाही इजा होत नाही. नंबर चार, गोड पदार्थांमध्ये बदाम चिरून घालायचे असल्यास ते आधी गरम पाण्यात भिजत ठेवावे, त्यामुळे बदाम सोलणे आणि चिरणे सोपे होते. नंबर पाच, दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची पावडर घातल्यास बऱ्याचदा दूध फाटण्याची शक्यता असते. अशावेळी तो पदार्थ पूर्णपणे शिजवून झाल्यानंतर गॅसवर खाली उतरवून मग त्यात जायफळ वेलची पावडर घालावी. नंबर सहा, फळांचा रस काढण्यासाठी घरात ज्युसर नसल्यास फळ किसणीवर किंवा पुरण वाटणाच्या चाळणीवर घासावी, म्हणजे छान रस निघतो. नंबर सात, भाकरीचे पीठ दळून आणून खूप दिवस झाल्यास भाकरी चांगली होत नाही, शिवाय ती फुगत देखील नाही. अशावेळी पीठ शिजवताना किंवा मळताना त्यात थोडा शिजवलेला मऊ भात करून घालावा. भाकरी मोडत नाही किंवा चिरतही नाही, शिवाय ती अगदी मऊ होते आणि फुगते देखील. नंबर आठ, साबुदाणा खिचडी बनवताना हिरव्या मिरचीचे काप घातल्याऐवजी मिरचीचा ठेचा करून घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली एकदम येत नाही. त्याचप्रमाणे खिचडीला एक सारखा तिखटपणा देखील लागतो. नंबर नऊ, एखादी भाजी करताना मसाले तेलात डायरेक्ट टाकल्यास ते करपण्याची शक्यता असते. असे होऊ नये म्हणून सर्व मसाले एकत्र करून थोड्या थोड्याशा गरम पाण्यात मिक्स करून फोडणी घालावी, तर ते जळणार नाहीत आणि स्वाद देखील छान येतो. नंबर दहा, गुलाबजाम चांगले होण्याकरता खवा मळताना त्यात थोडेसे पनीर अवश्य घालावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत शिजतो आणि गुलाबजाम अगदी हलके होतात. नंबर अकरा, कोणत्याही प्रकारची भजी बनवताना भज्याच्या पिठामध्ये तुम्ही सोडा घालणार असाल तर हळद घालू नये, अन्यथा भजी काळपट दिसू लागतात. नंबर बारा, आलू पराठे करताना सारणामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी घालावी, यामुळे पराठ्याला छान असा स्वाद येतो. नंबर तेरा, बऱ्याचदा कुकरमध्ये पदार्थ शिजवताना शिट्टी झाली की त्यातील पाणी फसफसून बाहेर येते, त्यामुळे कुकरही खराब होतो, शिवाय किचन ओटा देखील खराब होतो. असे होऊ नये यासाठी कुकरच्या झाकणाच्या काळ्या रबरी रिंगला थोडेसे तेल लावावे.
नंबर चौदा, कोणतीही पीठ चाळताना चाळणीत एक छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. नंबर पंधरा, शेंगदाणे निवडून भाजून मिक्सरमधून आधीच बाजू वाटून ठेवावे. भाज्यांमध्ये कूट वापरणे सोपे जाते. नंबर सोळा, गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या कढईत किंवा भांड्यात करावा, ज्यामुळे तो करपणार नाही किंवा तळाला लागणार नाही. नंबर सतरा, स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवावे, म्हणजे पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही किंवा भाज्या करताना हे पाणी वापरलं तर शिजण्यासाठी वेळ कमी लागतो आणि भाज्यांना तरी देखील छान येते. नंबर अठरा, गोड पदार्थांमध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरावे, म्हणजे तो पदार्थ किंवा त्या पदार्थाचे टेक्स्चर छान येईल. नंबर एकोणावीस, बटाटे उकडताना त्यात थोडेसे मीठ घालावे, त्यामुळे त्याची चव देखील चांगली राहते. नंबर वीस, भेंडीची भाजी चिकट होऊ नये यासाठी भाजी दोन तीन लिंबाचे थेंब किंवा अर्धा चमचा दही घालावे. नंबर एकवीस, किसणीवर गूळ किसताना किसणीला अगोदर तेलाचा हात लावावा, म्हणजे गूळ चिकटत नाही. नंबर बावीस, भेंडी चिरताना सुरीला किंवा वेळीला थोडेसे तेल लावून मग भेंडी चिरावी. भेंडी सुरीला किंवा विळतीला चिकटत नाही. नंबर तेवीस, आलं लसूण पेस्ट बनवून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. नंबर चोवीस, कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना त्या प्लास्टिक पिशव्याऐवजी अगदी कागदी पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवाव्यात, जास्त काळ हिरव्या राहतात. नंबर पंचवीस, कोणतीही पालेभाजी जर चुकून सुकून गेली असेल तर भाज्यांची देठ पाण्यात बुडवून थोडा वेळ ठेवल्यास भाजी एकदम ताजी आणि टवटवीत होते. नंबर सव्वीस, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवावा. नंबर सतरा, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी ओतून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी काढून टाकावे, ताक आंबट लागत नाही. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपली व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघत रहा आपलं स्वयंपाकघर. Thank you, धन्यवाद, खुश रहा.